तर मी तुला आहे ना लास्ट टाइम पोमोडोरो टेक्निक सांगणार होतो.
हम्म.
पोमोडोरो नाव काय त्याचं?
हो.
पोमोडोरोचा ऍक्च्युली अर्थ काय माहिती आहे का?
काय?
टोमॅटो.
टोमॅटोचं नाव का ठेवलं?
<laughs> टोमॅटो म्हणजे ऍक्च्युली ना, जे टायमर असतं, टायमर माहिती आहे का? अलार्म.
हा.
तर अलार्मचा जो शेप आहे ना, तर तो टोमॅटो सारखा, म्हणजे वेगवेगळा शेप असू शकतो ना, टोमॅटो सारखा शेप वगैरे.
हम्म. हम्म.
तर तो जो यूज केला होता त्या ह्याच्यामध्ये, तर तो टोमॅटो सारखा शेपचा अलार्म होता आणि त्याच्यामुळे त्याचं नाव होतं पोमोडोरो. त्या टेक्निकचं नाव आहे पोमोडोरो टेक्निक.
हम्म.
ऍक्च्युली जे टेक्निक आहे ना, तर टेक्निक काय माहितीये का, की आता समजा तुला अभ्यास करायचा आहे ना, तुला किती वेळ तू कंटिन्यू अभ्यास करू शकतो एकदम फोकस?
काय? हम्म. एकदम ऑब्विसली अर्धा तास.
अर्धा तास ना.
हम्म.
आणि तू समजा अभ्यास केला एक तास किंवा दोन तास, तर तुझा तेवढा फोकस नाही होऊ शकतो का अभ्यास?
नाही.
कुणाचाच नाही होऊ शकत.
हम्म.
तर ते जे आहे ना, पोमोडोरो टेक्निक मध्ये काय आहे की समजा तुम्हाला काही करायचं म्हणजे अभ्यासच नाही, दुसरं पण काही करायचं असेल आणि तुम्हाला जर ते अ, जास्त फोकस नाही करायचं असेल, तर आपला प्रॉब्लेम असा असतो, प्रॉब्लेम म्हणजे आपण जे ह्युमन आहे तर ते जास्तीत जास्त म्हणजे असं काही कंटिन्यू एक तास दोन तास असं फोकसमध्ये नाही राहू शकत.
हम्म.
मग टेक्निक काय म्हणते की तुम्ही काय करायचं की टायमर लावायचा. टायमर लावायचा अर्थ काय करायचं की समजा तुम्हाला दोन तास स्टडी करायचे ना, तर तुम्हाला जर चांगलं इफेक्टिव्ह स्टडी करायचं असेल तर काय करायचं?
मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचा.
<clears throat> हा, नाही, आता झालं दोनच मिनिटाचं काम आहे.
मध्ये मध्ये ब्रेक घ्यायचा.
तू हे म्हणतो का टेक्निकचं?
कुठलं?
टेक्निकचं हा बरोबर आहे, तुला चुकलं.
हा. तुम्ही एकदा सांगितलं होतं. म्हणजे हे नव्हतं सांगितलं, पण तुम्ही एकदा सांगितलं होतं की टेक्निक म्हणजे अभ्यास करताना मधून मधून ब्रेक घ्यायचा.
अच्छा. हा, तर ब्रेक घ्यायचंय. अ तर काय करायचं माहितीये का की कंटिन्यू दोन तास अभ्या अभ्यास करण्यापेक्षा काय करायचं की वीस मिनिटं अभ्यास करायचा फोकस, आणि त्याच्यानंतर आहे ना छोटा ब्रेक घ्यायचा, म्हणजे पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. त्या ब्रेकमध्ये ना अभ्यासाचा अजिबात विचार नाही करायचा. जे आपल्याला आवडतं ना, काही पण गाणं म्हणणं, थोडंसं फिरणं किंवा थोडंसं झोप घेणं किंवा असं काही पण करायचं. आणि त्याच्यानंतर परत अ, अभ्यास करायचा वीस वीस मिनिट. म्हणजे असं वीस मिनिटं फिक्स बरं का. म्हणजे तो- तुला असं वाटलं की सुरुवातीला तू जास्तीत जास्त पंधरा मिनिटं फोकस करू शकतो, तर पंधरा मिनिटं फोकस करायचा, पाच दहा पाच मिनिटं हे करायचं, रिलॅक्स व्हायचं, परत पंधरा मिनिटं करायचं, असं अ, एक एक सायकल करायची. हं?
हम्म.
म्हणजे एक तू एक तू समजा वीस मिनिटं फोकस करून अभ्यास केला, पाच मिनिटाचा ब्रेक घेतला म्हणजे पंचवीस मिनिटं झाले.
हम्म.
परत पंचवीस मिनिटं तसंच केलं, म्हणजे अ, वीस मिनिटं अभ्यास केला आणि पाच मिनिटाचा ब्रेक घेतला. म्हणजे ऍक्च्युली तू किती चा- वीस आणि वीस चाळीस तास, चाळीस मिनिटं अभ्यास केला.
चाळीस मिनिटं नाही, पन्नास.
ते दहा दहा मिनिटाचा ब्रेक झाला, पाच पाच मिनिटाचा. टोटल किती अभ्यास केला?
चाळीस मिनिटं.
चाळीस मिनिटं. मग तुला ऍक्च्युली एक तास करायचा होता कंटिन्युअस, तर तू चाळीस मिनिटं केलं. पण ते जे चाळीस मिनिटं केलं ना अभ्यास ब्रेक घेऊन, तुझं माइंड एवढं फ्रेश झालं होतं की तू कंटिन्यू केला तो अभ्यास. हम्म? आणि ते त्याच्यामुळं जरी तू असं वाटत असेल ना चाळीस मिनिटाचा केला, पण तो जो अभ्यास आहे तर त्याचं जे फोकस, कॉन्सन्ट्रेशन आणि जे क्वालिटी आहे ना, तर ते एक तासापेक्षा जास्त असणार आहे. असेल ना?
काय माहिती, मी कधी ट्राय नाही केलं.
हा, ट्राय नाही केला तर तो तो आहे ना ऍक्च्युली एकदा ट्राय करून बघायचं की तो जो अभ्यास होतो ना ते जे लक्षात राहतं आणि तो जो फोकस आहे तो खूप जास्त स्ट्रॉंग असतो.
हम्म.
तर मग पुढं काय करायचं, पुढं परत सेम करायचं. दोन तास अभ्यास केला आणि समजा तुला तीन तास अभ्यास करायचा किंवा चार तास करायचं, मग एक मध्ये मोठा ब्रेक घ्यायचा, म्हणजे अर्धा तासाचा, पाऊण तासाचा, परत ती सायकल रिपीट करायची.
हम्म.
तर हे जे आहे ना याला पोमोडोरो टेक्निक म्हणतात. याच्याने काय होतं की आपल्याला जे पण काम करायचे ना तर ते काम आपण अं, खूप जास्त म्हणजे नाही का म्हणत की लक्ष देऊन करा, फोकस करून करा.
हम्म.
तर फोकस लक्ष आपण काही तासन तास नाही करू शकत. आपण पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं करू शकतो. हा याचा उपयोग करून ही टेक्निक डेव्हलप केली. याचं नाव आहे पोमोडोरो टेक्निक. आणि ऍक्च्युली खूप जुनी मेथड आहे बरं का, आपल्याला माहिती नाहीये.
हम्म. कधी?
आणि ती जी मेथड आहे तर ती यूज केली जाते आणि सगळीकडे म्हणजे जिथं कुठं असं गरज असते ना फोकस कॉन्सन्ट्रेशनची, तर तिथं यूज केली जाते. तर हे हे जे मेथड आहे, आता व्हिडिओ संपतोय, तर त्याला म्हणायचं पोमोडोरो टेक्निक. ही पहिली मेथड आहे. हा, अशा भरपूर मेथड्स आहेत. आपण काय करू, थोडं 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 त्यांचा अभ्यास करू. चल बंद करू आता.
हम्म.
हा.
Zero view, zero likes.
हा.